दिल्लीत भाजपची मुसंडी, सत्तावीस वर्षांनी भाजपचे सरकार. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या शनिवारी जाहीर झालेल्या निकालांमध्ये भाजप स्पष्टपणे बाजी मारताना दिसत आहे. प्राथमिक कलानुसार दिल्लीतील सत्तर जागांपैकी तब्बल एकेचाळीस जागांवर भाजप आणि आम आदमी पक्ष अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे. मतमोजणीचे हे कल जवळपास कायम राहणार असून भाजप तब्बल सत्तावीस वर्षांनी दिल्लीत पुन्हा सत्तेवर येत आहे. दिल्लीतील गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या आपने एकहाती बाजी मारली होती. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने आपच्या दिल्लीतील मक्तेदारीला शह दिल्याचे दिसत आहे. साधारण दोन महिन्यांपूर्वी दिल्लीत भाजपच्या जागा वाढणार असे राजकीय वर्तुळात बोलले जात होते. मात्र आम आदमी पक्षाचाच विजय होईल आणि सत्ता देखील त्यांचीच येईल असे चित्र दिल्लीच्या राजकीय वर्तुळात होते. मात्र गेल्या महिन्याभरात भाजपने विधानसभा निवडणुकीत कमबॅक केल्याचे दिसून आले. भाजपने दिल्लीत गेल्या महिन्याभरात प्रचंड आक्रमक प्रचार केला. आम आदमी पक्षाचा प्रमुख चेहरा असलेल्या अरविंद केजरीवाल यांना भाजपने थेट लक्ष्य केले. या दोन्ही नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यामुळे दोन्ही नेत्यांवर तुरुंगवारीची वेळ आली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने बूथ स्तरावर जाऊन केलेले मायक्रो प्लॅनिंग ही तितकेच परिणामकारक ठरले. याशिवाय दिल्लीत आम आदमी पक्ष आणि काँग्रेसची न होऊ शकलेली युतीही भाजपच्या पथ्यावर पडल्याचे दिसत आहे.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा, ते पण फक्त चार लाखात एक हजार square feet. Collector N A plot, A D T P layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा सात बारा उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.